समस्यांचं निराकरण अशा अनेक उपक्रमांचे मानसिक सक्षमीकरण साधेल ह्याबद्दल आपल्या मना मनाम माझ्या मनात शंका नाही आणि ती आज काळाची गरज आहे त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक लोकांनी केला त्याच्यामुळं ते रिपीट होईल म्हणून मी त्याचा उल्लेख करत नाही आणि इथं उभारण्यात येणारं बहुद्देशीय सभागृह मी संगीताला सांगत होतो की कोल्हापूरच्या परिसरामध्ये जे काही आपण सभागृह करतो आहे साधारण ते आणि हे मला एकसारखं वाटतं आहे कदाचित आर्किटेक्ट एक असेल पण बऱ्याच साम्य वाटतं पण हरकत नाही तुम्ही मनावर घेतलं आहे ते चांगलंच तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला असेल आणि मगाशी आता बरंच काही रोहितने सांगितलं मी चाळीस लाख देतो आहे बा दादांनी चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि अजितदादा अजून एक पूज्य वाढवतील तेवढंच बाकी राहिलं होतं फार चुरू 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 होत होतं म्हटलं गाडी फार फास्ट चाललेली आहे मी आर आर जयंतराव आणि आमचे दिलीपचे पाटील नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव आणि तीन टर्म झालेल्या होत्या आणि दोन हजार चारला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले परंतु काही काही जण पहिल्या डोळ्यालाच त्यांना वाटत की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाच काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही काहींच अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं किंवा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण त्याच्यामुळं माझ्या कुणी मादी लागू नका तुम्ही तुमचं काम करा तुम्हें तुम्हें मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही मी जयंतराव ज्या वेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे मी कधी मी कधी तुमच्या कुणावर टीका टाप्ती केली काय कारण आहे तुम्ही तुमच्या विचारांनी चाललं मी माझ्या विचारांनी चाललो आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही आणि त्यामुळं मला तर मगाशी त्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं आणि जयंतराव गेले मला वाटलं की मला एकाने रो सांगितलं रोहितनं सांगितलं जयंत पाटलांचं बारा वाजता फ्ला काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं अर म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी हे दोघं नाही आहेत आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं हे बोलून मात्र गेली त्याच्यामुळं पण ते आली आहे शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे कसं का होईना ते पुन्हा जुळूनच येत आहे मित्रांनो मला एवढंच सांगायचं मगाशी अशी हिंदी तर महा सांगितलं आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील आम्ही काही देखणे नाही आहे वाळव्याला वा, बोलवायचं इथं बोलवायचं आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा आणि आम्ही काय बिन देखणा आहे तुला बघतोच ये माझ्याकडं कसं काय येते मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या